नमस्कार फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. तर आता मी आलेली आहे दीदीच्या घरी. मगाशीच आले होते मी. मग आता दीदी भाकरी बनवत आहे आणि मी दिवा वगैरे लावला. आणि हे बघा, हो काही ओवी ते रंगनाथाला देव असतो ना, तर ते घेऊन बघा कशी करत आहे. त्याला गाजराने मारायली तर काय तर करायली, ओटीत घेऊन बसती, काय पण करती. फ्रीज उघडलंय आता आणि बघा हे काय पण करत बसती. आणि इथं आहे दीदी भाकरी बनवत आहे. हे बघा, भाकरी बनवत आहे ती. हाय कर दीदी.
हाय.
आणि बाहेर पण बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे, बघू शकतात. हे बघा, चंद्र किती सुंदर असा आलेला आहे. थांबा, मी दुसऱ्या खिडकीतून दाखवते हॉलच्या. आज पौर्णिमा आहे, तर किती सुंदर असं दृश्य झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा चंद्र दिसत आहे. तर आता थोड्या वेळाने मी जाईल घरी. आता मला जायचं होतं, पण ही म्हणत आहे भाकरी घेऊन जा, त्याच्यासाठी थांबले 5-10 मिनटं. हे बघा, हे आगाव पोरगी, आगाव पोरगी, हाय कर, हाय कर ना आगाव पोरगी, हाय म्हण. देवानी हा असं हाय करत आहे आणि म्हणत आहे की स्वामी समर्थ हाय म्हणून म्हणत आहे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आता वर्कआउट वगैरे करून आंघोळ पण केली मी, चहा पिलाय. आता जेवण वगैरे थोड्या वेळाने बनवेल. आणि आता आंघोळ करून मी कपडे पण धुवून टाकलेत. तर आता कपडे गॅलरीमध्ये धुवून टाकलेले आहेत मी. तर चला आपण आता पूजा करूयात. देवाची पूजा करून नंतर मग जेवायला बनवेल मी. आणि बेड वगैरे तर आवरलेलाच आहे. हे नवीन बेडशीट घेतलेले मी. तर हे आणि अगोदरचं जे ग्रे ग्रे कलरचं बेडशीट होतं, हे दोन्ही पण बेडशीट मी मिशोवरून मागवलेले आहेत. खूप सुंदर भेटले आहेत. त्याच्यासोबत पिलो कवर पण आहे. आणि हे हे बघा, असा कलर आहे याचा ब्ल्यू, मध्ये फुल आहेत. तर खूप मस्त बेडशीट भेटलेले मला. तर चला मग आपण आता पूजेला लागूयात. मग मी कपडे वगैरे धुतले आणि सर्व काही आवरून चेहरा वगैरे व्यवस्थित करून घेतला, केस पण विंचरून घेतले आणि नंतर पूजेसाठी बसले. तर सकाळी सकाळी कपडे वगैरे धुतल्याच्या नंतर अगोदर पूजा वगैरे करू वाटते. अगोदर आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे धुवून मग पूजा केली तरी लवकर काम आवरतं. सर्वात मेन म्हणजे कपडे आणि भांडे हे दोन गोष्टी झाले ना लवकर, मग स्वयंपाक करायला, देवपूजा करायला, बाकी घरातलं वगैरे काम आवरायला काही वेळ नाही लागत. कपडे भांडे झाले की सगळं काम झाल्यासारखं वाटतं. मग मी देवपूजेसाठी बसले. देवपूजा करण्यासाठी बघू शकता मी देवपूजा करत आहे.
तर नंतर मी कशासाठी उठले तर ते तिकडून वात वगैरे घ्यायची होती मला, ज्योती देवाची वात, तर त्याच्यासाठी उठले होते. तर बघू शकता देवपूजा वगैरे मी चालू आहे माझी.
तर फ्रेंड्स, घरामध्ये अगोदर देवाची पूजा वगैरे करून घेतली ना तर प्रसन्नता येते आणि प्रसन्नता वाढते. कारण आपल्याला एक एक काम जर कमी कमी झाले तर छान वाटतं. मग असं म्हणजे दुसरे पण बाकीचे काम करायला पण सोपं पडतं आणि चांगलं पण वाटतं. तर जर आपण अगोदर आंघोळ वगैरे करून घेतली, नंतर स्वयंपाक केला, मग नंतर भांडे घासले आणि नंतर कपडे वगैरे धुतले, नंतर शेवटला देवपूजा केली तर तसं वेगळंच वाटतं. कारण उशीर पण होतो ना, नंतर 10-11 वाजतात, 12 पण वाजतात कधी कधी देवपूजेला. मग त्याच्यासाठी अगोदर मी लवकर वगैरे उठून वर्कआउट वगैरे करून आंघोळ करून कपडे धुवून लगेच देवपूजा करते आणि त्याच्यामुळे लवकर होतं थोडंसं, 8-9 वाजेपर्यंत देवपूजा पण होते. आणि मला वाटते सर्वांनी ना हाच रुटीन फॉलो करायला पाहिजे. अगोदर आंघोळ करून कपडे धुवायला पाहिजेत सर्वांनी, लगेच देवपूजा करायला पाहिजे. तर मी तसंच केलं आज आणि इथून पुढं मी तसंच करणार आहे. आता नवीन नवीन तर तसंच चालू केलेलं आहे, पण इथून पुढं मी तेच राहू देणार आहे. तर देवाचं माझं अष्टगंध गोपीचंद संपलेलं आहे, तर त्यामुळं मी कुंकू आणि हळद लावली आहे देवांना. त्याच्यामुळं आता मला गोलाईमध्ये वगैरे गेल्याच्यानंतर एका दिवशी देवाच्या तिकडून घेऊन यावं लागेल गोपीचंद वगैरे, कारण देव कुंकाने लाल होतात, त्याच्यामुळं छान नाही वाटत असं आणि घासते वेळेस पण व्यवस्थित निघत नाहीत ते, तसंच देवाच्या चेहऱ्यावर दिसतं तसंच रेड रेड. त्याच्यामुळं मग गोपीचंद आणि अष्टगंधाचा यूज करायचा कधी पण.
हॅलो फ्रेंड्स, तर पालक कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये तूर डाळ आणि शेंगदाणे टाकलेत आणि ह्याच्यामध्ये तांदूळ घेतलेत, तांदूळ आणि पाणी आणि मीठ ह्याच्यामध्ये टाकलेले मी. तर आता आपण पालकाचं वरण आणि भात आणि भाकरी बनवत आहेत.
आणि मग कुकर वगैरे लावलं मी आणि नंतर मग म्हणलं आता लवकर गॅसवरती ठेवून डाळ वगैरे शिजून निघते तोपर्यंत, मग तोपर्यंत बाकीचे काम आवरून घ्यावेत म्हणलं. आणि बघू शकता मी कुकर वगैरे लावून ठेवलं आणि बाकीचं जे चॉपिंग बोर्ड बताई वगैरे आहे स्लायटर ते सगळं व्यवस्थित जिथले तिथं ठेवून दिलं. कसं ना की काम करते वेळेस अगोदर आपण थोडं थोडं व्यवस्थित आपण सगळं आवरून घेतलं तर काम पण लवकर होतं. आणि आपण जर तसं ठेवलं ना तर मग शेवटला नंतर काम करायला काही इंटरेस्ट येत नाही. त्याच्यामुळं मी बाकीचं सगळं काही ठेवलं उचलून आणि बाकीच्या कामाला लागले मी नंतर.
तोपर्यंत वरण म्हणजे डाळ आणि ते पालक वगैरे शिजतो तोपर्यंत आपण कोथिंबीर ते कट करून घेऊयात, कारण आता आपल्या वरणासाठी फोडणी वगैरे मारण्यासाठी कोथिंबीर पण लागणार आहे. कोथिंबीर, टोमॅटो पण घेऊन घेते, एक टोमॅटो पण घेते. मस्त लागतं पालकाचं वरण, कधीतरी नक्की ट्राय करा.
कोथिंबीर थोडीशी धुवून घेते, मस्त लागते कोथिंबीर. कोथिंबीर टाकली ना तर टेस्ट पण छान लागते आणि कोथिंबीरचा वास पण लागतो वरणाला, मस्त लागते, एकदम छान लागते कोथिंबीर. तर हे बघू शकता तुम्ही, मी अशी डब्यामध्ये ठेवली कोथिंबीर, अशी खराब नाही होत. चार दिवस झाले याला आणून, खूप सुंदर अशी राहिली याच्यामध्ये, बघू शकता बघा. आणि पाणी पण सुटत नाही, नाहीतर एखाद्या कॅरी बॅगमध्ये पाणी पण सुटते, त्याच्यामुळे अशा डब्यामध्ये ठेवून दिली तर काही नाही.
तुम्हाला मी म्हणलं होतं मी भाकरीच बनवते, पण मला भाकरी खाऊ वाटत नाही, चपाती खाऊ वाटत आहे आज, कारण काल रात्री पण भाकरीच खाल्ली त्याच्यामुळं. आणि फ्रेंड्स तुम्हाला म्हणलं होतं ना मी की आता भिंतीवर TV पण लावलेली आहे, तर मी मोबाईलचं हॉटस्पॉट जोडून TV पाहते आता. पण असं पण माझ्या एक्झाम आहे त्याच्यामुळे मी जास्त काही पाहत नाही. एखाद्या वेळेस तारक मेहता जेवते वेळेस वगैरे वगैरे बघते, जास्त काही बघत नाही TV. त्याच्यामुळं मग आता लावलेली आहे TV, मग थोडंसं बोर पण होणं कमी झालं आहे आता. आता बोर पण होत नाही, थोडंसं जेवते वेळेस वगैरे पाहते मी TV. तर आता आपण वरणाला फोडणी मारूयात. बघा आता तर थोडंसं तेल घालून घ्यायचं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये नंतर जिरे मोहरी टाकायची. आणि जिरे मोहरी टाकल्याच्या नंतर मध्ये आपल्या मनाला टाकू शकतो आपण, आलं पण टाकू शकतो, खोबरं लसूण पेस्ट टाकू शकतो. तर मग मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण आणि खोबरंच टाकलेलं आहे फक्त मी. तर अद्रक नव्हतं तर त्यामुळे टाकलं नाही मी. आणि नंतर ते कट केलेलं टोमॅटो आणि कोथिंबीर पण टाकले. तर व्यवस्थित असं त्याला व्यवस्थित असं ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत त्याला हलवायचं, कारण व्यवस्थित अशी टेस्ट पण येते. आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, नंतर अंबारीचा आपला ग्रीन मसाला जो असतो तो एक टाकला आहे, आणि हळदी आणि थोडीशी चटणी, लाल चटणी, हे सर्व काही व्यवस्थित टाकून असं वरण केलेलं आहे मी. तर मस्त लागतं पालकाचं वरण, कधीतरी तुम्ही पण नक्की ट्राय करा.
मस्त अशी टेस्ट पण येते त्याची. आणि मी माझ्या आईकडूनच शिकले. माझी आई बनवते पालकाचं वरण, खूप बनवते आणि मला पण ते आवडतं. त्याच्यामुळे मग मी म्हणलं आज बनवूनच बघावं म्हणलं की आपल्याला पण येतं का नाही आईसारखं बनवायला. तर मस्त झालं होतं वरण, खूप छान झालं होतं. तर चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं मध्ये थोडंसं आणि मस्त एकदम छान झालं होतं वरण. जर आई आज इथं असती, आंबेजोगाईलाच आहे आई, पण आता ठीक आहे, आई जर असती तर मग आई खुश झाली असती मला आता सर्व काही येत आहे म्हणून. तर सर्व काही शिकली मी. अगोदर मला एवढ्या भाकरी जमत नव्हत्या, पण आता व्यवस्थित सगळं काही जमत आहे. चपात्या तर जमतातच आधीपासून, पण बाकीचं पण सगळं जमत आहे. तर बघा, मी नंतर मग चपात्या वगैरे बनवायला आता घेणारच आहे. वरणाला फोडणी एकदा मारली की मग चपात्या बनवून नंतर मग जेवण करणार. तर तुम्ही बघत असताल मी थोड्या वेळेसाठी असंच ठेवलेलं आहे ते गॅसवरती, कारण छान असं तिला ब्राऊन कलर येईपर्यंत. टोमॅटो पण छोटं छोटं होतं, सॉफ्ट होतं, बघू शकता. आता मी टाकते त्याच्यामध्ये वरण. तर झाली वरणाला फोडणी वगैरे मारली मी आता. तर नंतर थोडा वेळ उकळी वगैरे येऊ द्यायची त्याला चांगली आणि उकळी आल्याच्यानंतर मग गॅस बंद करायचा. आणि मग एका साईडला मी आता इकडं चपात्या करायला लागते, तोपर्यंत तिकडं वरण चांगलं असं उकळतं. आणि कसं ना काय पण म्हणजे भाजी वगैरे असेल किंवा वरण असेल तर ते चांगलं उकळू द्यायचं. थोडंसं मी पाणी घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये, उकळू द्यायचं व्यवस्थित, तरच चांगली टेस्ट येते आणि वरण पण छान लागतं आणि भाजी पण कुठली पण छान लागते. तर बघू शकता तुम्ही वरण असं दिसत आहे. आणि मग आता मी दुसऱ्या साईडला तवा ठेवते, गॅसवर ठेवला गॅसवर तवा आणि मग छान अशी चपाती लाटून भाजण्यासाठी टाकली चपाती. तर चपाती कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही मला. जर तुम्हाला छान वाटले तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज मस्त जसं जेवायला तयार केलेलं आहे मी, चपाती, पालकाचं वरण, भात आणि त्याच्यासोबत मग मी मेथीची भाजी आणि पत्ताकोबी खाणार आहे, तोंडी लावायला घेतली आहे. तर बघू शकता किती छान अशी चपाती फुगत आहे माझी. तर फ्रेंड्स ना, आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे मला वाटते की आपण जास्त फ्रूट्स खावेत आणि भाज्या पण खाव्यात आणि जरा उन्हासाठी काळजी पण घ्यावी. घरातच राहा, छान राहा आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण सध्या ना खूप वातावरण चेंज झालेले आहे, तर ऊन तर खूप जास्त पडलेलं आहे, त्याच्यामुळं मग तुम्ही काळजी घ्या आणि बाकी काही नाही. मग या मग जेवायला तुम्ही. तर बघू शकता मग मी जेवायला वगैरे घेतले आणि आता TV चालू केलेली आहे आणि मी हॉटस्पॉट लावूनच TV चालू करते. माझ्या मोबाईलला वायफाय वगैरे कनेक्ट केलं TVला, तर त्याच्यावरतीच मी यूट्यूबवरती तारक मेहता का उलटा चष्मा पाहत असते आणि थोड्या वेळासाठी आता पाहणार आहे जेवत जेवत आणि नंतर मग बंद करून अभ्यास वगैरे करणार आहे. तर काहीतरी प्रॉब्लेम, मी वायफाय चालू केलं नव्हतं त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला होता. नंतर मी वायफाय चालू केलं आणि मग तारक मेहता बघत बसले. तर बघू शकता मी तारक मेहता नंतर लावलोच.
तर मला आवडतं तारक मेहता बघायला. मी लहानपणापासून बघते तारक मेहता आणि जेवते वेळेस तर वेगवेगळीच मजा आहे तारक मेहता बघण्यामध्ये. तर फ्रेंड्स, या मग जेवायला, तुम्ही पण नक्की या जेवण्यासाठी. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा माझा दिवसाचा रुटीन, तर ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye.